आज बनवूया चिलापी मच्छी फ्राय. गोड पाण्याची चिलापी, साफ केलेली चिलापी, लसूण, आलं, कोथिंबीर, कोकमाचा आगळ, रवा, हळद पावडर, कढीपत्ता. मी स्वतः बनवलेला माया मसाला. बाळांनो, ह्या मसाल्यामध्ये 3 प्रकारच्या मिरच्या, 30 प्रकारचे खडे मसाले आहेत, सुकं खोबरं, लसूण आहे. माया घरगुती मसाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. मुंबईमध्ये एका दिवसात भेटून जाईल, दुसऱ्या शहरामध्ये 2 नाही तर 3 दिवस लागतील. चला मग आता रेसिपीकडे. बघा बाळांनो, चिलापी मच्छी साफ करून आणली. आता घरच्या पाण्याने धुवून घेऊया. बघा बाळांनो, मस्तपैकी धुवून घ्यायची मच्छी. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मस्तपैकी चिरा पाडून घेऊया दोन्ही बाजूनी. चिलापी कापून झाली, आता साईडला काढून घेऊया. मीठ, हळद पावडर, कोकमाचा आगळ, नावासाठी माया मसाला. बाळांनो, आता मुरायसाठी ना आपण मसाला लावून घेऊया. मस्तपैकी चारी बाजूनी लावून घेऊया. झाकण ठेवून मसाला वाटून घेऊया. बाळांनो, आता पाटा वरंटा मस्तपैकी धुवून घेऊया. लसूण, आलं, आता मस्तपैकी आलं लसणाची पेस्ट बनवून घेऊया. ठेचायचं आणि वाटायचं. आता ठेचले, आता वाटून घेऊया. बघा बाळा, बारीक आता लसणाची पेस्ट वाटून झालेली आहे. साईडला काढून घेऊया. कोथिंबीर, कोकम. बघा बाळांनो, मी बनवलेला घरगुती माया मसाला. बघा बाळांनो, मी घेते आता माया मसाला. तुम्हाला हवा असेल ना त्या खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. थोडं पाणी घेऊया आणि वाटून घेऊया. बाळाव, तुम्ही कुठून बघता, तुमच्या शहराचं नाव सांगा, मला खूप आनंद होईल. बाळाव, तुम्हाला कंचा पुढचा व्हिडिओ बघायला आवडेल, मला कमेंट करून सांगा. बाळांनो, आता अद्रक लसणाची पेस्ट मिक्स करून घेऊया. एक घसरा परत मारूया. झाला आपला मसाला तयार. झाला आपला मसाला वाटून, आता काढून घेऊया. बघा बाळांनो, पाट्यावरचा मसाला तयार झाला. बघा बाळांनो, मुरत ठेवलेली चिलापी मच्छी. आता आपण त्याला मसाला लावून घेऊया. चारी बाजूनी लावायचा चौकून, आतमध्ये बी भरायचा. बघा बाळांनो, मस्तपैकी मसाला लावून ठेवलेला आहे. रवा, हे बघा मीठ, थोडासा माया मसाला. आता बाळा हो, मस्तपैकी मिक्स करून घेऊया. असं मिक्स करून घ्यायचं बाळा हो. आता याला मस्तपैकी रवा लावूया. चारी बाजूनी मस्तपैकी रवा लावूया. शेवटचा मासा आहे, याला बी लावून घेऊया. बघा बाळांनो, आता मस्तपैकी मसाला आणि रवा लावलेला आहे. आता आपण फ्राय करूया. मस्तपैकी चूल पेटली, आता ठेवूया तवा. तेल वत्या, कढीपत्ता, आता पलटी मारूया. बाळांनो, झाली आता मच्छी फ्राय. हा आपण बाजूला काढूया, म्हणजे तेल निथळण. बघा बाळांनो, चिलापी तयार झाली. आता लावूया ताट. ही आली बाजरीची भाकर, हा आला इंद्रायणीचा भात आणि हा आला चिलापीचा रस्सा. आता ही चिलापी फ्राय. हे घे बाळा, चिलापी थाळी तयार झाली.
हो हो
खा आणि मला सांग कशी झाली ती.
अरे वा, बघा मित्रांनो, आपली चिलापी थाळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, भाकर आलेली आहे, बाजरीची भाकर, इंद्रायणी राईस, चिलापीचे जे मुंडी असते त्याचं कालवण केलेलं आहे, आपल्या माया मसाले बनवलेलं आहे. इथे आपला आला आहे चिलापी मच्छी फ्राय. तुम्ही बघू शकता, फुल गरम आहे. माझा हात भाजतोय खालून. घेऊ एक बाईट. हो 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 हो, फुल गरम आहे, बघू शकता. ट्राय करू मित्रा. एक नंबर झाला. तुम्ही बघू शकता, टेस्ट एक नंबर आहे. आपला माया मसाला होता. अजून बाईट घेऊ. बघा, ट्राय करू. आधी कालवण पण केलं मस्तपैकी, हे पण ट्राय करूया. आपल्या माया मसाल्यामधलंच आहे. बघा, पीस पण आहे मध्ये. हो हो, एकच मित्रांनो, सुपर. आपल्या माया मसाल्याची कमाल आहे. जर तुम्हाला माया मसाला हवा असेल तर खालच्या कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मसाला नक्की भेटून जाईल. आणि मुंबईमध्ये असेल तर एका दिवसात मिळेल, इतर भागात असेल तर 2 ते 3 दिवस लागतील, तुम्हाला मसाला भेटून जाईल. आणि कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे आपल्याकडे. ठीक आहे, एक नंबर आहे.